अन्नधान्य, कडधान्य, गळीतधान्य पीक स्पर्धा 2025-26साठी राज्यस्तरावरून कृषी विभागामार्फत पीक स्पर्धा जाहीर करण्यात आल्या असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक स्पर्धेत सहभाग घ्यावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी केले. राज्यात पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी विविध भागांमध्ये शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग करण्यात येतात आणि उत्पादकतेत वाढ करण्यात येते. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना मिळालेल्या उत्पादकतेबाबत प्रोत्साहन देऊन गौरव केल्यास त्यांची इच्छाशक्ती, मनोबल यामध्ये वाढ होऊन आणखी उमेदीने नवनवीन अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. हा उद्देश ठेवून दरवर्षी राज्यांतर्गत पीक स्पर्धा योजना राबवण्यात येते. त्या अनुषंगाने अन्नधान्य, कडधान्य, गळीतधान्य पीक स्पर्धा 2025-26साठी राज्यस्तरावरून कृषी विभागामार्फत पीक स्पर्धा जाहीर करण्यात आल्या असून सविस्तर मार्गदर्शक सूचना कृषी विभागाच्या www.krishi.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. सर्वसाधारण आणि आदिवासी गटासाठी तालुका स्तरावर पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन शेतकऱ्यांची आलेली उत्पादकता आधारभूत धरून राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावरील स्पर्धेसाठी विजेत्या शेतकऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. पीक स्पर्धेतील पिके: खरीप पिके भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल. रब्बी पिके ज्वारी, गहू, हरभरा, करडई, जवस. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 31 जुलै 2025 खरीप पिकांसाठी, तर रब्बी पिकांसाठी 31 ऑगस्ट 2025. पीक स्पर्धा विजेते सर्वसाधारण आणि आदिवासी गट. बक्षिसाचे स्वरूप: तालुका पातळी पहिले बक्षीस 5,000, दुसरे 3,000, तिसरे 2,000. जिल्हा पातळी पहिले 10,000, दुसरे 7,000, तिसरे 5,000. राज्य पातळी पहिले 50,000, दुसरे 40,000 तर तिसरे 30,000. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक स्पर्धेत भाग घ्यावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.